तेली समाज छत्रपती संभाजीनगर यांच्या वतीने दिनांक 24 ऑगस्ट 2025 रोजी समस्त तेली समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा भव्य सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला आहे. तरी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील आपल्या समाजातील सर्व पालकांनी आपापल्या 10वी व 12वी उत्कृष्ट गुणांकाने पास आपली मुले आणि मुली म्हणजेच विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांनी या भव्य दिव्य सत्कार सोहळ्यात आपले नाव नोंदणी करावी, असं आवाहन समस्त तेली सेना छत्रपती संभाजीनगर यांच्या वतीने करण्यात आले आहे. तरी आपले नाव नोंदणी लवकरात लवकर दिनांक 24 ऑगस्ट 2025च्या अगोदर करून घ्यावी, ही नम्र विनंती. सूचना: या सत्कार सोहळ्यात नाव नोंदणीसाठी 10वी व 12वी उत्कृष्ट गुणांकाने पास विद्यार्थी व विद्यार्थिनी यांचे पासपोर्ट फोटो, 10वी व 12वी पास मार्क मेमो, आधार कार्ड पाठवावे, असं विनम्र आवाहन करण्यात येत आहे. आपले विनीत तेली सेना संस्थापक अध्यक्ष श्री गणेश पवार, जिल्हाध्यक्ष श्री श्रीराम कोरडे, महाराष्ट्र कार्यकारिणी सदस्य डॉक्टर श्री संतोष भानुदास गायकवाड पालखेडकर. संपर्क साधावा 9518989605 या क्रमांकावर. आपली माहिती पाठवून नाव नोंदणी करावी. धन्यवाद.